ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगाव येथील विद्यासागर संस्था संचलित फार्मसी कॉलेजचा प्रारंभ. अण्णासाहेब हावले प्रथम वर्षीय विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ. सीमा भागातील बोरगाव येथे विविध शैक्षणिक संस्था विकसित झाल्या आहेत. शिक्षण क्षेत्रात मोठी स्पर्धा वाढली आहे. या स्पर्धात्मक युगात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी आपण सीमा भागातील बोरगाव येथे विद्यासागर शिक्षण संस्थेची स्थापना केली. प्राथमिक, माध्यमिक, D.Ed., ITI विभाग प्रारंभ केले. वैद्यकीय क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञान येत असल्याने या क्षेत्रातही विद्यार्थ्यांना मोठी संधी आहे. हे ओळखून या ठिकाणी फार्मसी कॉलेजही आपण प्रारंभ केला असून विद्यार्थी केवळ औषध निर्माता पुरतेच मर्यादित न राहता नवनवीन तंत्रज्ञान शोधत आपली पदवी मिळवावी, असे आवाहन शिक्षण संस्थेचे चेअरमन, जिल्हा पंचायत माजी सदस्य अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केले. ते आयोजित बोरगाव येथील संजय कॉलेज ऑफ फार्मसी येथे फार्मसीच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचे स्वागत समारंभ दरम्यान बोलत होते.
संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब हावले हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. मुख्य अतिथी म्हणून निवृत्त प्राध्यापक SD Lagare होते. यावेळी कॉलेजचे प्रिन्सिपल संदीप मुरताळे, ऐश्वर्या हावले यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी फार्मसी कॉलेजचा नवीन लोगोचा अनावरण करण्यात आला. पुढे बोलताना श्री अण्णासाहेब हावले म्हणाले की, बोरगाव हे कर्नाटक व महाराष्ट्र राज्याला जोडणारे शहर असून येथील सामान्य विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ मिळावं या हेतूने आपण विद्यासागर शिक्षण संस्थामार्फत विविध कॉलेज स्थापन केले आहेत. भविष्यात मेडिकल कॉलेज उभारण्याचा आपला संकल्प आहे, असे शेवटी हावले यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास बाबासाहेब पाटील, बाळासाहेब बसन्नावर, विद्याधर अमण्णावर, शिवाप्पा माळेके, रावसाहेब तेरदाळे, अशोक पाटील, अण्णासाहेब बारवाडे, भाऊसाहेब पाटील, दादा हावले, अजित रोड, राजू खिचडे, संजय हावले, SS Koli, Ramesh Hegaje, Suchit Latwade, Preeti Magdum, Prajakta Patil, Apeksha Kognole, VK Thorat, Tushar Borgave, Ajit Hawale, Sheetal Magdum, Sanjay college of फार्मसीचे प्राचार्य, शिक्षकवृंद, विद्यार्थी व विद्यासागर शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित कांबळे, बोरगाव.
संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हावले साहेब यांच्या संजय कॉलेज ऑफ फार्मसी, बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी इथं
12वी सायन्स पास विद्यार्थ्यांना बी फार्मसीला प्रवेश, तर डी फार्म पास विद्यार्थ्यांना बी फार्मसीच्या थेट दुसऱ्या वर्गात प्रवेश. माफक फी, बस फॅसिलिटी. संपर्क 9620910055.
संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हावले साहेब यांच्या संजय कॉलेज ऑफ फार्मसी, बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी इथं
12वी सायन्स पास विद्यार्थ्यांना बी फार्मसीला प्रवेश, तर डी फार्म पास विद्यार्थ्यांना बी फार्मसीच्या थेट दुसऱ्या वर्गात प्रवेश. माफक फी, बस फॅसिलिटी. संपर्क 9620910055.